नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आज आपण बघणार आहे की योजना नंबर दोन. व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी जरूर दाबावी, कारण की तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर मिळत राहील. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. योजनेचा आपला आजची योजना अपंग कल्याण राज्य पुरस्कार ही योजना आहे आपल्याला. योजनेचे नाव आहे अपंग कल्याण राज्य पुरस्कार. म्हणजे या योजनेमध्ये आपल्याला राज्य सरकार पुरस्कार देते. योजनेचे प्रकार आहे राज्य शासन. योज उद्देश आहे अपंग क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अपंग कर्मचारी, स्वयं उद्योजक आणि नियुक्त संस्था यांना राज्य पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. म्हणजे जे अपंग एखादा कर्मचारी असेल किंवा उद्योजक किंवा एखादी संस्था हे कोणत्या दिव्यांग, अपंग आणि गरजू लोकांसाठी कार्य करत असेल आणि त्यांचं मान वाढवत असेल अपंग दिव्यांग लोकांचा, तर त्यांच्यासाठी हा महाराष्ट्र राज्य पुरस्कार आहे. यामध्ये योजने ज्या प्रवर्गासाठी लागू होतात, कोणकोणत्या लोकांना या लागू होतात, अंध, अस्थिव्यंग, मतिमंद, कर्णबधिर यांना या योजना लागू होतात. योजनेच्या प्रमुख अटी आहे विहित नमुन्यातील समाज कल्याण अधिकारी यांच्याकडे अर्ज सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला हा पुरस्कार हवा असेल तर अर्ज करावा लागेल, त्यांना अर्ज करून समाज कल्याण अधिकारीकडे द्यावे लागेल. अर्जदार अपंग किमान चाळीस टक्के अथवा त्यापेक्षा जास्त असावा. अर्ज जो अर्ज व्यक्ती करतो तो अपंग चाळीस टक्केपेक्षा जास्त असावा आणि तो अर्जदार तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा. त्यानंतर दिल्या जाणाऱ्या लाभाचे स्वरूप आहे, आपल्याला कोणकोणते पुरस्कार तिथे मिळणार आणि त्यामधले कसं काय ते बघणार आहे. पुरस्काराचे प्रकार आहे उत्कृष्ट अपंग कर्मचारी व अपंग स्वयंसेवक स्वयंउद्योजक, म्हणजे जो सरकारी नोकरी किंवा एखादा दिव्यांग व्यक्ती उद्योजक करत असेल अशा पुरस्काराची संख्या आहे बारा. त्यांना पुरस्काराचे स्वरूप रोख पुरस्कार रुपये दहा हजार रुपये, शाल, श्रीफळ, प्रशस्तीपत्रक व प्रमाणपत्र एवढे देण्यात जाते. अपंगाची नियुक्ती त्याची पुरस्काराची संख्या आहे दोन आणि त्याला रुपये पंचवीस हजार रोख व मानचिन्ह दिले जाते. शाल, श्रीफळ, प्रशस्तीपत्रक व प्रमाणपत्रक देण्यात जाते. त्यानंतर अर्ज करण्याची पद्धत आहे विहित नमुन्यातील अर्ज आवश्यक त्या कागदपत्रात सादर करणे. म्हणजे तुम्हाला समाज कल्याणमधून जो अर्ज देण्यात येईल त्या अर्जामध्ये जे जे डॉक्युमेंट तुम्हाला कागदपत्र सांगण्यात येईल तेथे तुम्हाला पूर्ण लावे लागेल. योजनेची वर्गदारी आहे सामाजिक सुधारणा, म्हणजे या योजनेमध्ये जो दिव्यांग दिव्यांग व्यक्ती आहे त्यांनी बा समाजासाठी काय केलं आणि दुसऱ्या दिव्यांगासाठी काय काय केलं ते बघून त्यांना ही सामाजिक सुधारणा अशी वर्गवारी येते. संपर्क कार्यालयाचे नाव आहे जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद व सर्व सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, मुंबई शहर उपनगर. म्हणजे आपण याचा संपर्क कुठे साधावा, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये समाज कल्याण आहे, जिल्हा परिषद आहे, त्यामध्ये संपर्क साधावा आणि तिथून विचारून घ्यावे की राज्य पुरस्कार अपंगासाठी देण्यात येते, तो विचारून घ्यावे. तुम्हाला जर का असेच व्हिडिओ पाहायचे असेल, व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुक ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल यांच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. आणि मला कळवा की हा व्हिडिओ कुठे कुठे गेला आहे, तुम्ही प्रत्येकाचा जिल्हा मला सांगा. असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल नवनवीन. चला तर मित्र, व्हिडिओ मी समाप्ती करतो आणि दुसऱ्या योजनामध्ये भेटूया. धन्यवाद.